मित्रांनो, आपल्याला आता करवंद गोळा करायचे आहेत, तर त्यासाठी लागणारं साहित्य हे काटे आहेत आणि ही पानं. आपण ह्याच्यामध्ये ह्याच्यापासून कोन तयार करणार आहोत आणि त्याच्यामध्ये करवंद हे घेणार आहोत आपण. तर आता सुरू करूया. पहिली दोन पानं अशी घ्यायची, त्यानंतर हा काटा बाहेरच्या बाजूने असं लावायचा, असं लावून घ्यायचं आणि हे असं फिरवून घ्यायचं हे बघा, चांगल्या पद्धतीने. तुम्हाला अजून मोठं बनवायचं असेल तर अजून एक पान जॉईन करू शकता. हा कोन तयार झाला आहे. आपण आता ह्यामध्ये करवंद घेणार आहोत. चला, करवंद गोळा करतोय. पाऊस पडून गेल्यामुळे करवंद थोडी खराब झाली आहेत. मित्रांनो, आपला पूर्ण कोन भरलेला आहे, बघू शकता तुम्ही. आणि आता याला आपण बंद करणार आहोत अशा प्रकारे. आणि हा वरून तात्पुरतं काटा लावून घ्यायचा, पडू नये म्हणून. झालं. चला.